आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील आणखीन एक घडामोड म्हणजे ajit pawar गटाचे आमदार nilesh lanke यांनी पुण्यात शरद पवारांची भेट घेतली. या भेटीनंतर nilesh lanke sharad pawar गटात जाणार असल्याची चर्चा आहे. पवार आणि लंकेंच्या भेटीचा आढावा घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून. nilesh lanke Ajit पवारांना धक्का देणार? निलेश लंकेंच्या नकारातही पवारांना होकार?
आपले सर्वांचे सर्वे सर्व आदरणीय साहेब, पण साहेब सांगतील तो आदेश ना.
लंकेंच्या चर्चेवरून अजित पवारांचा संताप.
त्याला जायचं झालं तर त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल.
पुण्यात निलेश लंकेंनी शरद पवारांची भेट घेतल्यानंतर राजकारणात खळबळ उडाली आहे. निलेश लंकेंनी शरद पवार गटात जाहीर पक्षप्रवेश केला नसला तरीही ते कोणत्याही क्षणी तुतारी हातात घेतील अशी चर्चा आहे. मी शरद पवारांच्या विचारधारेचाच असून माझ्या मागे साहेबांची अदृश्य ताकद असल्याचं निलेश लंकेंनी म्हटलंय. तर शरद पवारांनीही लंकेंचं स्वागत केलंय.
आपले सर्वांचे सर्वे सर्व आदरणीय साहेब, पण साहेब सांगतील तो आदेश ना.
साहेबांनी आदेश दिला. साहेबांनी आदेश दिला.
आता इथं एवढं साहेबांच्या मंचावरून दुसऱ्या मंचावर जाणं एवढं सोपे आहे. खासदारकीची आणि कुठल्या निवडणुकीची साहेबांची माझी आतापर्यंत चर्चा नाही कुठली.
त्यांची बांधिलकी जनतेशी प्रामाणिकपणाने होती आणि बांधिलकी जनतेशी जे टिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते. अनेक लोक काही विरोधी पक्षाचे असतात, पण लोकांच्यासाठी काम करतात, त्यांना मी प्रोत्साहन देतो. आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
भाजपनं अहमदनगर दक्षिण मतदारसंघातून सुजय विखेंना उमेदवारी जाहीर केल्यानंतर निलेश लंकेंची ajit pawar गटातून उमेदवारीची आशा संपली आहे. त्यामुळे लंके शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान या चर्चेमुळे अजित पवारांचा पारा चांगलाच चढलाय.
nilesh lanke जाऊ शकत नाही. त्याला जायचं झालं तर त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल. त्याच्यामुळं राजीनामा देऊन कुणालाही कुठेही जाता येतं. वास्तविक निलेशला पक्षात मी घेतलं, निलेशला मनापासून आधार मी दिला. कालच माझ्याकडे तो आला होता, त्याला मी नीट समजून काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु त्याच्या डोक्यात काही लोकांनी एक हवा घातलेली आहे की तू खासदार होशील. वास्तविक तसं नाही आहे.
निलेश लंकेंनी शरद पवार गटात जाण्याबाबत कोणतेही स्पष्ट वक्तव्य केलेलं नाही. शिवाय अजित पवारांनीही लंकेंच्या नाराजीवरून शरद पवार गटावर निशाणा साधलाय.
पक्षप्रवेशाच्या शरद पवारांसोबत जाण्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. कसं असणार कारण आता समोरचा उमेदवार जो आहे तो भाजपचा तो फायनल झालेला आहे सुजय विखे, तर तुमचं कसं नियोजन असणार काय?
आमचं नियोजन तर अजून काय नाही, पाहू आता कसं नियोजन करता येते. ठीक आहे.
आज आज पक्ष आज पक्ष प्रवेश होणार असल्याची चर्चा होती.
अजून काय अजून काय अधिकृत काय तसं काय माझं कोणाशी बोलणं झालेलं नाही.
nilesh lanke नाराज आहेत, ते तिथल्या स्थानिक राजकारणावर नाराज आहेत. त्यांना मी काल घेऊन बसलो होतो. त्यांनी एका मंत्री महोदयांच्याबद्दल मला तक्रार केली आमच्या महायुतीतल्या. त्यावेळेस त्यांच्यातलेच काही जण म्हणत होते की हे जे बाजूला गेले त्याच्यातल्या एकाला देखील परत घ्यायचं नाही. अजून ते बोलून सहा महिने नाही झालो तोच लगेच त्या निलेशला अरे निलेश तू आमचाच आहे, निलेश तू आमचाच आहे करायला लागले. याला काही अर्थ नाही.
पारनेरचे आमदार nilesh lanke Lok Sabha निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. गेल्या काही दिवसांपासून पारनेरमध्ये nilesh lanke भावी खासदार म्हणून बॅनरबाजी सुरू आहे. पण दक्षिण अहमदनगरच्या जागेवर महायुतीमधून सुजय विखेंनाच उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित होतं. म्हणून अमोल कोल्हेंच्या मदतीनं निलेश लंकेंना शरद पवार गटात आणण्याचा प्रयत्न सुरू होता. आता सुजय विखेंना उमेदवारी मिळाल्यामुळे nilesh lanke sharad pawar गटात जाणार असल्याची चर्चा आहे. nilesh lanke sharad pawar गटात आल्यास मविआकडून त्यांचं स्वागत केलं जाईल असं संजय राऊतांनी म्हटलंय. तर ajit pawar गटाचे खासदार सुनील तटकरे यांनी महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देणार असं ठामपणे सांगितलंय.
nilesh lanke यांच्याशी माझी एकदा चर्चा झाली या विषयावर. घर वापसीपेक्षाही sharad pawar हेच सगळ्यांचं छत्र आहे आणि ते पुन्हा तिथे येऊन लोकसभा लढणार असतील त्या भागात तर नक्कीच महाराष्ट्रात त्यांच्या या भूमिकेचं स्वागत होईल. हा दार मोकळं करण्याचा विषय नाही. nilesh lanke यांचं म्हणणं आहे मी कुठेच गेलो नव्हतो.
काल कदाचित त्यांनी दादांची भेट घेतली असं ऐकिवात आहे. माझ्याजवळ या बाबतीमध्ये काही दादांची चर्चा नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ते तिकडे जात आहेत असं कळतं आहे, परंतु आमची स्वच्छपणाची भूमिका आहे की त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची उमेदवारी भारतीय जनता पक्षाने घोषित केलेली आहे. काल तोच लोकसभा मतदारसंघ आहे. महायुती म्हणून पूर्ण ताकदीने आम्ही त्या निवडणुकीमध्ये उतरणार आहोत.
nilesh लंकेंनी घरवापसी केल्यास शरद पवार गटाकडून त्यांचं तिकीट पक्कं मानलं जातंय. पण nilesh lanke अजित पवारांना धक्का देत शरद पवारांकडे येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam T V news.